पूर्ण पावसात भिजत आली का गं मग?
अगं मला पावसाच आता लागला.
हा का? इकडं तर सकाळचं चालू होतं.
चालू काय?
जेवायला शाळा सुटली होती का मग? एक वाजता आहे एक. आणि आज थोडंसं काम लेट आवरलं आहे, कारण दिवसाची लाईट आहे तर त्याच्यामुळे दळण वगैरे करायचं होतं. बाहेर चालू आहे पाऊस, तर दिसत असेल तुम्हाला बघा मग. आणि आज एक वाजलं आहे बरं का, पण चालू आहे आज ब्लाऊज शिवायचं विचार, कारण बाहेर चालू आहे पाऊस, काम काय सध्या नाही, काम बंद आहे. तर म्हटलं चला थोडासा वेळ ब्लाऊज पण शिवू, कारण कसं उघड जर असले तर लगेच शेतीतलं काम चालू होऊन जातं. तर ब्लाऊज शिवायचे मी कापून ठेवलेले इथं बघा, फक्त शिवायचे राहिलेले. आणि हा आहे एक पीस, तुम्हाला हा पण मी मागं दाखवला होता, तर तो कापायचा बाकी आहे अजून. हे तीनच कापलेले हे बघा. तर लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये इन्कम आणि किराण्यामध्ये तेवढे आउटगोईंग चालू आहे सध्या. कारण हे पीठ आहे ना सम्राटचं पीठ फक्त शंभर रुपये किलो होतं बरं का, तर ते पीठ आता एकशे वीस रुपये किलो झालेलं आहे. म्हणजे एका हाताने द्यायचं आणि एका हाताने घ्यायचं, तर अशी लाडकी बहीण योजना स्कीम चालू आहे. आणि जी हरभऱ्याची डाळ तुमची पंच्याहत्तर रुपये किलो होती ना, तर तीच डाळ आता एकशे दहा रुपये किलो आहे हरभऱ्याची डाळ. आणि हे पीठ जे आहे तर ते एकशे वीस रुपये किलो आहे. आणि तेल पण महाग झालं आहे बरं का, तेल पण मला तरी वाटतं एकशे चाळीस का काय झालेलं आहे. म्हणजे टोटल किराणा वाढवला बरं का, पंधराशे रुपये जसे चालू झाले आहे ना तर टोटल किराणा वाढवलेला आहे. आणि सकाळी सकाळी आज एक गुड न्यूज आहे की म्हणजे मी सकाळी जेव्हा सहा साडेसहा वाजता फोन बघितला ना, तर वर बघितलं की त्या ज्या दोन मुलींवर बलात्कार झालेला होता ना आठ वर्षाच्या, तर त्यांना अखेर न्याय मिळालेला आहे. तर सूरज शिंदे म्हणून, म्हणजे योगायोग किती छान आहे बघा, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदेच्याच काळामध्ये सूरज शिंदेला शिंदेचा एन्काऊंटर. तर एक चर्चेचा विषय चाललेला आहे सध्या की शिंदेनी शि शिंदेचं म्हणजे सर्वात महत्त्वाचा न्याय मिळाला, बाकी ते काही असो राजकारण, पण त्या चिमुरड्यांना न्याय मिळाला. तर असंच जर हे पुढं जर चालत राहिलं अशीच ही शिक्षा, तर कोणीच असं म्हणजे जे प्रकार घडते ना बलात्काराचे, तर ते घडणार नाही. म्हणजे एकाला जर शिक्षा झाली ना तर दुसरा ॲटोमॅटिक घाबरतो. तर ज्यावेळेस ते असे त्याच्या बातमी बघितली ना तर खूप असा आनंद झाल्यासारखं वाटलं का कुठंतरी आपल्या पण मुली आहे आणि त्यात तरी आपल्याच मुली होत्या, तर कुठंतरी आपल्या मुलीला न्याय न्याय मिळाल्यासारखं वाटलं आहे. फाशी हे दोन गोष्टी जेव्हा करतील ना तर तेव्हाच कुठंतरी ह्या गोष्टींना आळा बसेल आणि कुठंतरी चांगले दिवस येतील, मुली सुरक्षित राहतील.
तर आज दीदी लवकर शाळेमधून आलेली आहे. आज महिना अखेर नाही आहे, पण तिची थोडी तब्येत बिघडली होती, तर त्याच्यामुळे ती आलेली शाळेतून लवकर एक वाजताच घरी आलेली आहे. आज दररोज साडेपाच सहा वाजता येत असती, तर आज लवकरच आलेली आहे. आणि असंच जर अगोदरसुद्धा त्या दोन तीन जणांना जर अशी शिक्षा झाली असती ना, ते याचं यशस्वी शिंदेचं प्रकरण झालं, त्याच्यानंतर अजून एक म्हणजे दोन तीन झालेले ते मंदिरातलं वगैरे ते, तर तेव्हाच जर अशी शिक्षा केली असती ना तर आज हे दिवस आले नसते. म्हणजे इथून पुढचे जे गुन्हे घडले ना तर ते घडले नसते. तर आणि इथून पुढंसुद्धा अशीच अपेक्षा आहे की कोणाचं पण राजकारण येऊ, कोणाची पण सत्ता येऊ, पण ज्यावेळेस समोरचा चुकल ना त्यावेळेस त्याच्यावर ती शिक्षा ही झालीच पाहिजे. ज्याच्यावर अन्याय होतो त्याचं तर होतं बरं का मोदीचं मोफत धान्य, पण मोफत तर काही म्हणता येणार नाही. त्याच्यामध्ये एवढं गबाळं निघालं की कुठं जर रोजाने गेलं ना तर तीनशे रुपये हजेरी मिळते. आणि इथं हे मोफत धान्य असं आहे का एक दिवस म्हणजे एक दिवस पूर्ण लागतो त्याला दळण करण्यासाठी, तर मोफत म्हणतात येणार तीनशे रुपयेचं धान्य, कारण एक दिवस लागतो दळण. तांदूळ म्हणजे बा गहू थोडेसे बरे होते, पण तांदूळ तर खूपच बोगस होते. आणि इथं बघा म्हणजे आठ दिवससुद्धा होती नाही बरं का एवढा वस्तू व्यवस्थित लावून, पण घेतलं का वस्तू तिथंच कधीच ठेवती नाही, तर सगळं खराब करून ठेवलेलं आहे आवरल्यानंतर. तर बघा इथं परफ्यूम आहे, तर हा आहे दादाचा, बाकी काय कोणी जास्त वापरत नाहीत, पण त्याला कंटिन्यू लागतोच. त्याच्यानंतर हे आहे पिंक रोज धूप आहे बरं का ही, नाहीतर माझ्या परफ्यूमच आहे, पण धूप आहे ही. आणि पूर्ण सामान रचून ठेवलेलं होतं बरं का, ही पण धूपच आहे, क्लासिक धूप ही गुलाब आहे. आणि बघा शॅम्पूच्या पुडा एवढा आणून ठेवलेला आहे, पण काही व्यवस्थित ठेवती नाही. म्हणजे वस्तू भरपूर राहत्या बरं का, पण जास्त काही व्यवस्थित ठेवती नाही, त्याच्यामुळे पूर्ण पसारा पसारा होऊन जातो. तर बघा जे लिपस्टिकचे सेड आहे ना सगळे सेड खराब करून ठेवले बरं का. बघा याला तर डायरेक्ट हेच नाही, म्हणजे फक्त वापरून घ्यायचं आणि साईडला ठेवायचं, तर याच्यानेच वस्तू खराब होऊन जाते. मग झाकण वगैरे काही लावलेलं नाही, काही नाही. इथं पण एक सेड आहे बघा, हा जांभळा आहे मला तरी वाटतं, पर्पल कलर आहे हा पर्पल. खूप सेड होते बरं का, पण काही व्यवस्थित ठेवती नाही. बघा इथं पण एक सेड आहे, ऑरेंज हा थोडासा. नंतर हे आहे इकडं बोरो प्लस, म्हणजे सगळंच लागतं बरं का.
आणि इकडं बघा फेस वॉश हिमालयाचा. आणि मग असं म्हणतात की मुलगी पाहिजे, पण मुलगी जर असती ना तर मुलगी असल्यावर तिची सगळं गबळ व्यवस्थित पसारा करून ठेवती. तर बघा वेसलीने आणि इथं पण एक सेट आहे बरं का. खूप व्यवस्थित सामान होतं, पण काही तो काही निघत नाही आता. मला तरी वाटतं चॉकलेटी कलर आहे हा. तर आवरल्यावर दाखवते मी तुम्हाला आता एवढा हा पसारा. चला तर मग. तर बघा असं पद्धतीने ना आता आवरले बरं का, पण हे काही जास्त दिवस राहणार नाही. एक दोन दिवस जिथली वस्तू तिथं राहील आणि परत सगळी सारखीच होऊन जाईल. कोणाला जर केस गळतीचा प्रॉब्लेम असेल ना तर हे तेल नक्कीच वापरा केश किंग म्हणून. तर जवळजवळ आठ वर्षापासून मी हे तेल वापरते बरं का, रिझल्ट खूप चांगला आहे. तर पाहिजे असेल कोणाला तर नक्कीच घ्या. केश किंग तेल आहे बघा आणि खूप छान रिझल्ट आहे. म्हणजे केस पण गळती नाही आणि समजा जे केस गळालेले आहे ना ते दाट पण होणं होण्यास मदत होती चांगली. तर माझे केस इतके पातळ होते बरं का, पण हे तेल वापरल्यापासून आहे ना तर छान केस झालेले, म्हणजे गळती पण नाही एवढे आणि दाट पण भरपूर झालेले आता, नाही तर पहिले तर खूपच पातळ होते. तर केश किंग आहे आणि हे मला तरी वाटतं किती एम एल आहे का ना, तर वीस एम एल आहे बरं का, फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये प्राईज आहे आणि वीसच एम एल एकशे पंच्याहत्तर रुपयामध्ये. आणि त्याच्यावर आहे ना गिफ्ट म्हणून हे भेटतं बोरो प्लस. तर बघा इथं असे मस्त लावलेले आता सगळं सामान. हे पाच लिपस्टिकचे सेट आहे बरं का. आणि बाकीचे हे बघा इथं हार, हे माळाचा पॅटर्न हा खूप हार निघ निघालेले होते मग, तर ते पण घेतलेले आहे. आणि बघा इकडं, आणि इकडं आहे हा आपला कमरपट. म्हणजे दीदी शाळेमध्ये जे कार्यक्रमामध्ये भाग घेते ना सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये, तर त्याच्यासाठी तिला या सर्व वस्तू लागतात. आणि इकडं आहे मागं आपल्या बांगड्या, तर या फक्त डेली यूजच्या आहे बरं का, बाकीच्या बांगड्या त्या साईडच्या कपाटामध्ये या फक्त दरवेळा लागणार आहे. आणि केसाचं म्हणजे तेलाचं तर खूप छान रिझल्ट आहे बरं का, खरंच वापरून बघा. ज्याला कोणाला हा प्रॉब्लेम असेल ना केस गळतीचा, तर त्याने नक्कीच वापरून बघा, छान रिझल्ट आहे. याला सोडून दे घाले गागू राहिला. आणि अभ्यास कर, फोन बंद कर, अभ्यास कर. चालू आहे पाऊस, बाहेरचं काही दाखवता येत नाही बरं का, बाहेर चालू आहे पाऊस. आणि सकाळी सकाळी ती गुड न्यूज बघितली ना, तर ते याचं सुरज शिंदेचं एन्काऊंटर, तर म्हटलं आज आपण याच्या याच्यात व्हिडिओ बनवूच म्हटलं. तर खरंच खूप छान वाटलं बरं का, कोणी का होईना सगळ्यात महत्त्वाचा न्याय दिला. आणि आत्ता समाजाला फक्त न्यायाची गरज आहे, कारण आई सुरक्षित नाही, बहीण सुरक्षित नाही, बायको सुरक्षित नाही, तर सगळ्यात महत्त्वाचं एक लेडीजच सुरक्षित नाही आहे. आणि असं कुठं जर नियम चालू राहिले ना तर नक्कीच सुरक्षित राहतील लवकरच.
कारण इथून मागे ना खरं त्या लोकांना आहे ना असं म्हणजे कोणी त्याचं वचकच नव्हता कोणाचा, की काहीच होत नाही बा, चार दोन दिवस ठेवी त्या सोडून देत्या. पण आता ज्या वेळेस त्याचा एन्काऊंटर झालं ना, तर तेव्हा आता समोरच्याला सुद्धा अशी भीती बसेल का नाही आपल्याला पण असं करू शकत्या. तर हा खूप मोठा हे झालेला आणि आमच्या इथं निफाड तालुक्यामध्ये पण एक घटना घडलेली बरं का अशीच. तर त्या पण प सहावी सातवीच्याच मुली होत्या आणि चार पाच जणं होते ते, तर त्यांच्या मागं लागलेले होते पंधरा दिवसापासून. तर त्या मुलींना खूप त्याचा त्रास व्हायचा, त्या घरी पण सांगायच्या, पण घरच्यांना असं वाटायचं गरीब परिस्थिती बुवा, आपली इज्जत जायचं काम आहे, तर त्याच्यामुळे ते काही जास्त रिस्क घेत नव्हते. ते फक्त समजून सांगायचे की तुम्ही सरांना सांगा, लयच झालं तर मग बघू आपण. पण त्यांनी सरांना काही सांगितलं नाही. पण ज्यावेळेस त्यांनी मग घरी सांगितलं, एकदा झालं दोनदा झालं, मग त्यांनी घरी सांगितलं ना, त्याच्यानंतर मग घरच्यांनी थोडीशी ॲक्शन घेतली. तर चार जणं सापडले, म्हणजे एकदम असे वीस ते बावीसचे रेंजमधले मुलं होते बरं का. पण इतके फर विचित्र पोरं झालेले आहे ना, तर काम नाही काही नाही, त्याच्यामुळे अशी विचित्र प्रकार घडते आहे. तर असं नाही घडायला पाहिजे. आणि आता हा तर इतका चांगला वचक भेटलेला आहे ना, तर कोणीच आता पुढं असं करू शकत नाही. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.